Hi hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे शुक्रवार आणि जेव्हा मुलांची एक्झाम चालू होती ना, तेव्हा मी बोललो होतं की आता मुलांना जेव्हा सुट्ट्या लागतील ना, तर निवांत उठायचं, आपल्याला वाटलं तेव्हा उठायचं, छान झोपा काढायच्या भरभरून, अशा असे सगळे प्लॅन केले. पण काय झालं, सकाळी सात वाजता उठण्याची सवय झालेली आहे, सात वाजताच जाग आली. झोपू झोपू खूप प्रयत्न केला पण मला झोपच लागेना. शेवटी उठली. उठल्यानंतर पहिल्यांदा तर घरं झाडून आणि लगेच पुसून घेतली. त्यानंतर फ्रेश झाली. त्यानंतर किचनमध्ये आली आणि किचनमध्ये आल्यानंतर दूध हे आलेलंच होतं, लगेच दूध तापत ठेवलं. आणि त्यानंतर जर तुम्ही माझा कालचा जर व्हिडिओ बघितला असेल ना, तर मी काल आप्पांसाठी भिजत घातलेलं होतं. मिक्स डाळींचं आप्पे मी बनवते शक्यतो. तर त्यासाठी मी मुगाची, तुरीची, हरभऱ्याची, उडदाची आणि मसुराची डाळ तर ह्या भिजत घातलेल्या आणि तांदूळ, तर एक एक वाटी मी सगळ्या डाळी घेतल्या आणि दोन वाटी तांदूळ घेतले. हे मी रात्रीच भिजत घातलेलं होतं आणि सकाळी दोन तीन पाण्यांनी छान ते धुवून घेतलं. आणि हे जे काही पाणी आहे ना, तर ते मी आता माझ्या झाडांना देणार आहे. त्यानंतर आजच्या स्वयंपाकामध्ये मी छान अशा शेवग्याच्या शेंगा बनवणार आहे आणि पोळी, सिंपल आपलं जेवण असेल. भात वगैरे तर तुम्हाला माहिती आहे, आम्ही केला तर कदाचित करत असतो, दररोज आम्हाला भात काही लागतच नाही. शेवग्याच्या शेंगा छान अशा कापून घेतल्या छोट्या छोट्या पीसेसमध्ये आणि म्हटलं चला आता त्या शिजेपर्यंत पीठ मळून घेऊयात, कारण सकाळी स्टेप वाईज काम जर केलं ना, स्टेप बाय स्टेप, तर पटकन कामही आवरली जातात. आणि इथे पीठ मळायला घेतलं. या कढईमध्ये मी काल रात्री ना बाटी तळून घेतल्या होत्या, तर तीच कढई तशीच होती. तर मग त्याच कढईमध्ये थोडंसं पीठ टाकलं, छान पीठ मळून घेतलं आणि मग ती पीठ भिजेपर्यंत म्हटलं चला आता आपण झाडांना पाणी देऊन घेऊयात. हे जे काही डाळीचं पाणी होतं मघाशी मी तुम्हाला जे दाखवलं, तर ते सगळ्या फुलांच्या झाडांना दिलं. आणि सध्या जेव्हापासून माझ्या ह्या झाडांना फुलं यायला लागली ना, तेव्हापासून माझं अजून झाडांवर प्रेम यायला लागलं. झाडं लावायला मला आधीपासूनच आवडतात बरं का. मी सगळी झाडं लावायची, फक्त फुलं येत नसायची म्हणून मी त्यांना इग्नोर करायची. पण सध्या ह्या सगळ्या झाडांना अशी गोड गोड फुलं यायला लागली ना, तेव्हापासून मी अजून खूप सारा वेळ ह्या झाडांना देत असते. त्यानंतर काळजीसुद्धा जास्त घेत असते. जे काही चहा पावडरचं वगैरे पाणी ते आठवणीने सांभाळून ठेवते. त्यानंतर हे डाळी वगैरे धुतलेलं पाणी, तांदूळ धुतलेलं पाणी ते पण असं सांभाळून ठेवते आणि झाडांना देत असते. असं म्हणजे अजून मी काळजी घ्यायला लागली. आणि ही आळूची बाग तर बघा छोटीशी, किती छोटेसे हे झाडं होते आणि आता बघा जे काही खाली पानं आहेत ना, तर त्यांना जागाच नाही वरती येण्यासाठी, इतकं मोठं होऊन गेलेलं आहे ते. तर आता हे जे काही पानं आहे ना, खूप छोटे दिसतात. मला असं वाटतं की कट करून आळूवड्या लावून घेऊयात, पण असं वाटतं खूप छोट्या आहेत. आता तुम्ही सांगा कट करू की नको, नक्की कमेंट करा.
आणि ही माझी तुळस मी आत्ता जवळजवळ पंधराच दिवस झाले तेव्हाच लावली. छान झाली, मोठी झाली. त्यानंतर मंजुळा पण खूप आलेल्या आहेत. अ, तुम्ही जर लास्ट टाइम बघितलं असेल, मी एका व्हिडिओमध्ये दाखवलं की मी पुन्हा झाडं आणली आणि लावलेली, तर तेव्हाच तुम्ही बघितलं किती छोटीशी तुळस होती, ती पण खूप छान झाली. आणि हा जो काही माझा बॅकग्राऊंडचा व्ह्यू तुम्ही बघितला तो सगळ्यांनाच आवडतो. तर अ, तो बघूनच माझी दिवसाची सुरुवात होत असते आणि अ, दररोजचीच होते. अ, मी तुमच्यावर शेअर केलं किंवा नाही केलं तरी त्याला बघूनच माझी दिवसाची सुरुवात होते. आणि जे काही आता झाडांना फुलं येतात ना त्यांना बघून तर खूप फ्रेश वाटत असतं, मस्त पॉझिटिव्ह आणि फ्रेश माइंड होऊन जातो. तर अ, चला, त्यानंतर माझी इथे जी काही शेवग्याची भाजी होती ती पण तयार झाली आणि पोळ्या वगैरे पण करून घेतल्या. आणि आता यांचा टायमिंग झालेला आहे, आता जवळजवळ साडेनऊ वाजले आणि यांना निघायचं आहे. तर मग म्हटलं चला पटकन टिफिन भरून देऊयात. चहा वगैरे आमचा झाला, चहा वगैरे पिऊन घेतला. आणि उन्हाळा लागला आहे तर कैरी बाजारात आलेलीच आहे. आणि जेव्हापासून कैरी येते ना बाजारामध्ये तेव्हापासून आमच्या घरामध्ये तोंडी लावण्यासाठी फक्त कैरी सगळेजण खातात. आणि आजची जी कैरी होती ना इतकी व्हाईट होती, इतकी म्हणजे अशी डायरेक्ट खोबऱ्यासारखी दिसत होती व्हाईट व्हाईट. मला असं वाटलं की अ, थोडीशी आंबट वगैरे असेल म्हणून मी टेस्ट केली, पण काहीच नाही, एकदम छान गोड होती. थोडीशी आंबट असायलाच पाहिजे, थोडी नॉर्मल होती बरं का. तर अ, खूप छान कैरी होती. आणि आमचं ठरलेलंच असतं सकाळ, दुपार, संध्याकाळ कधीही जेवायला जर बसलं तर अ, तोंडी लावण्यासाठी आमची फक्त कैरी एकतर अ, नॉर्मल मिठाबरोबर किंवा मग लाल तिखट मीठ वगैरे टाकून तर तशी खातो, पण कैरीच आवडते आम्हाला. तर इथे मी टिफिन भरून घेतला आणि अ, सकाळीच मला आरुषनी ना हे तेल आणून दिलं होतं, सम्राटचं आहे. पहिल्यांदाच घरामध्ये सम्राटचं तेल आणलं. आमचं ठरलेलंच असतं, फक्त फॉर्च्यूनच यूज करतो. इथे ना प्राइस डिफरन्स बघत होती की फॉर्च्यून महाग आहे की सम्राट, तर मला असं दिसलं की फॉर्च्यून महाग आहे, सम्राट जरा त्यापेक्षा वीस रुपयांनी कमीच आहे. तर अ, ते बघितलं आणि हे गेले. त्यानंतर हे जे काही आप्यांसाठी डाळी वगैरे भिजत ठेवलेलं आहे ना, तर ते सगळं मी बारीक करून घेतलं. पाच सहा तासांसाठी ठेवलं की छान ते फुलून निघेल. आणि संध्याकाळी वाटलं किंवा नाही तर उद्या अ, नाश्त्यासाठी मी हे जे काही आप्पे आहे तर ते बनवेल आणि ते तर मी तुमच्यावर शेअरच करणार उद्या पण. तर अ, आणि कधी पण मिक्सरचं काम झालं की मी लगेच त्याला स्वच्छ पुसून ठेवते. क म्हणजे खराब हो नाही हो तरी मी त्याला दररोज वापरलं की पुसून ठेवूनच देत असते. तर इथं छान हे बॅटर तयार झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवते आणि भांड्यांचा पसारा बघा, तरी त्या मानाने आज थोडीफार का होईना भांडी कमी आहे. कारण जेव्हा मी भांडी घासते ना तेव्हा पाटी भरल्याशिवाय काही राहतच नाही. आणि भांडे घासण्याच्या आधी अ, किचनवर आहे ना, म्हणजे जो काही गॅस आहे त्यावर मी थोडंसं पाणी मारून देते, कारण भांडे घासेपर्यंत मग छान किचन वाटतं आणि गॅस जी आहे गॅसची शेगडी तर ती भिजून राहते, नंतर मग खूप घसत बसावं लागत नाही.
तर अ, अशी ही सगळी भांडी जी आहे ती घासून घेतली आणि ड्राय करण्यासाठी तर आपली बाल्कनी एकदम बेस्ट आहे. जो काही गॅस आहे तो आता छान भिजला, त्याला पण घासून घेते. जे काही किचन ओटा आहे तो पण घासून घेते आणि माझा किचन ओटा ना खरंच खूप मोठा आहे, त्यामुळे कितीही भांडे निघाले तरी किचनवर अशी अडचण वगैरे होत नाही. सगळी भांडी घासायची आणि पाहिजे तेवढे असे पसरून ठेवायचे आणि सगळे खाली मग बेसिंगमध्ये घ्यायचे, धुवून काढायचे. आणि तसंच आहे किचन वट्टासुद्धा भरभरून पाणी ओतते त्यावर आणि खळखळून असा धुवून काढत असते. तर ते पण तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघत असतात आणि तुम्हाला सुद्धा माझा किचन वट्टा आणि माझं किचन सुद्धा आवडतं. तसं म्हणायला गेलं तर तुम्हाला माझे होम टूर ही हवीच आहे, मी लवकरच देणार आहे. अ, वाटलं तर नेक्स्ट वीकमध्ये माझी होम टूर आलेलीच असेल. अ, काही थोड्या छोट्या-मोठ्या गोष्टी या पेंडिंग आहे, त्यामुळे मी जरा स्किप करते की नको दाखवायला. पण पुन्हा एकदा म्हटलं की जसं माझं घर आहे तसं मी तुमच्यावर आता दाखवेल आणि जेव्हा चेंजेस करेल तर मग तेव्हा पुन्हा मी एकदा व्हिडिओ बनवून तो पण शेअर करेल. तर अ, आणि ज्या गोष्टीसाठी मी थांबली होती ना होम टूरला, ती सुद्धा माझी जी काही इच्छा होती किंवा जी गोष्ट होती ना ती सुद्धा माझी कंप्लीट झालेली आहे. तर लवकरच तुम्हाला माझं पूर्ण घर बघायला भेटणार आहे. थोडंसं अजून वेट करा. तर चला, अ, जे काही किचन वट्टा आहे तो छान क्लीन झाला, म्हणजे किचनमधले माझी सगळी कामं पर-, पूर्ण झालेली आहे. आणि त्यानंतर आली बेडरूममध्ये, कारण बेडरूममध्ये अजून जे काही अंथरूण वगैरे आहे ना ते सुद्धा उचललेलं नाही. आरुष इतका किड्यांना घाबरतो ना, म्हणजे आता इथे ना एक कॉक्रोच आलेला आहे, तर तो तेल सुद्धा लावत नव्हता. तर मला बोलवून आणलं, तू पहिलं बेडरूम आवर मम्मी, अ, कारण त्याला आहे ना मला जोडी न्यायचं होतं. तिथं कॉक्रोच आहे त्याच्यामुळे तो तेल लावत नव्हता. आणि जेव्हा तो तेल लावतो ना तेव्हा एक काम खूप भारी करतो, तो पण तेल लावून घेतो केसांना आणि श्लोकच्या पण केसांना तेल लावून देत असतो. स्वतःचाही भांग पाडतो, व्यवस्थित केस विंचरतो आणि गोलूचे पण विंचरतो. आता सध्या गोलूची टकलूच आहे तर भांग काही वगैरे पडत नाही, पण त्याचे पण केस विंचरून देणार. आणि आता पण मी त्याला म्हटलं की आरुष मी ही बाकीची कामं आवरेपर्यंत एवढे कपडे प्रेसला टाकून येतो का रे, तर अ, लगेच निघाला. आणि खालीच दुकान आहे त्यामुळे काही वाटत नाही पाठवायला, लांब असतं तर पाठवलंच नसतं मी, जसं तुम्हाला काल बोलली, पण आहे खाली म्हणून मग पाठवत असते. तर दोघंही आता कपडे अ, प्रेसला टाकण्यासाठी गेले आणि तोपर्यंत आता हे ब्लँकेट्स वगैरे आवरून घेते. आणि ब्लँक हे जे काही हॉ-, अ, बेडरूममधले ब्लँकेट्स आहे ना, तर मी इथेच, अ, कबडमध्ये एक कप्पा रिकामा केलेला तिथेच ठेवते. आणि हॉलमध्ये जर झोपलं ना, हॉलमध्ये झोपलं की तिथले ब्लँकेट्स वेगळे आहेत बरं का, इकडचे तिकडे न्यायचे नाही आणि तिकडचे इकडे आणायचं नाही असं आहे. तर तिथे एक ड्रॉवरमध्ये ते ब्लँकेट्स ठेवलेले आहेत. आणि हे जे काही बेडरूममधले ब्लँकेट्स आहे ना, तर इथेच कबडमध्ये एक कप्पा रिकामा केलेला एकदम खालचा आणि तिथे ठेवून देत असते. तर एकदम प्रॉपर नियोजन आहे बरं का, प्रत्येक वस्तूला प्रत्येक गोष्टीला एक प्रॉपर जागा मी दिलेली आहे, ती वस्तू तिथेच सापडते, अजिबात इकडे तिकडे कधी शोधाशोध करावी लागत नाही. जर तुमच्याकडे मशीन असेल ना तर नक्की जे काही मुलं असू द्या किंवा आपले अहो असू द्या, त्यांचे खिसे ना चेक करायचे, कारण मुलांच्या खिशांमध्ये खेळणी, चॉकलेट्स वगैरे असतात. आता माझ्या मुलांच्या राहतात म्हणून सांगते. आणि यांच्या खिशामध्ये नेहमी कॉईन एखादा ए-, असतोच, कारण जेव्हा मी मशीन लावते ना तेव्हा इतकं मशीन वाजतं, असं गडगड इतका आवाज येतो त्या मशीनचा. मग ते तसंच्या तसं बंद करावं लागतं. त्यातनं तो कॉईन किंवा मुलांची जर खेळणी असली तर ती काढावी लागते. असं माझ्याबरोबर भरपूर वेळा झालेलं. त्यामुळे मी सध्या तरी कधी-कधी विसरून जाते, कधी घाईघाईमध्ये तसंच टाकते आणि अ, जेव्हा चेक करते ना तेव्हा काही नसतं. जेव्हा चेक करत नाही ना तेव्हाच असं होऊन जातं. तर नेहमी चेक करायच्या नंतरच मशीन लावायचं. उगाच मशीन खराब होऊन जातं त्यामुळे. आणि आज आहे ना मला बेडशीट काही चेंज करायचं नव्हतं. फक्त झटकून घेतलं आणि छान व्यवस्थित ते अ, करून घेतलं. आणि त्यानंतर आज पहिल्यांदा खूप खूप दिवसांनंतर आज मी सकाळी कपड्यांच्या घड्या करते. नाहीतर कपड्यांच्या घड्या करण्याचं काम माझं ठरलेलं आहे संध्याकाळी करायचं किंवा झोपण्याच्या आधीच कपड्यांच्या घड्या करत असते. पण आज वेळ पण होता म्हणून म्हटलं चला करून घेऊयात, नंतरही मलाच करायचं आहे, त्यापेक्षा आत्ताच केलेलं बरं. कारण घरातली कामं असं आहे ना, आपल्याशिवाय कोणी दुसरं करणार नाही. त्यामुळे जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करून मोकळं व्हायचं. तर कपड्यांच्या घड्या करून घेतल्या आणि आता हे दोघं जण आहे ना खाली गेले होते. तर त्यांच्या फ्रेंडनी ना पेप्सी घेतल्या. तर तो सांगत होता की माझ्या फ्रेंडनी ना पेप्सी घेतल्या आणि आम्हाला वाटलं की अ, खायला पाहिजे नाही का, पण असं नाही म्हटलं की आम्हाला खायचीच आहे मग पैसे देते का वगैरे, अजिबात नाही. अ, जर तुला वाटलं तर दे, नाही तर नको देऊ बरं का, फक्त मी सांगतोय असं बोलत होता. म्हटलं जा घेऊन ये. तर मग खालून त्यांनी पाच पेप्सी घेऊन आले. आणि बघितलं ना तुम्ही किती छोटंसं इतकुसं कॉकरोच होतं आणि त्या कॉकरोचला इतके घाबरत होते कधीचे. अंघोळ झाल्यापासून जोपर्यंत मी बेडरूममध्ये गेले नाही ना तोपर्यंत आवरतच नव्हते. तर असं झालं होतं. मग चला ते कॉकरोच मी झाडून बाहेर फेकून दिलं. आणि सध्या मला आहे ना कॉकरोच हे दिसायला लागलेले घरामध्ये. किचन ट्रॉली खाली पण मला दोन तीन कॉकरोच हे दिसलेले. आणि अ, आता सध्या मला असं वाटतं की पेस्ट कंट्रोल करायची गरज आहे. कारण जर एकदा पेस्ट कंट्रोल केला ना टेन्शनच नसतं मग. आणि आता जवळजवळ वर्ष होऊन गेलं पेस्ट कंट्रोल झालेला आहे. तर आता बघेल अजून थोडा आवरून वगैरे, नाही तर मग बोलून घेऊन आणि पेस्ट कंट्रोल करून घेईल एकदा घरामध्ये. तर चला जे काही मशीन होतं ते लावून घेतलं. त्यानंतर मग आज मला आहे ना जे काही सोपे आहे त्यानंतर गालीचा आहे ना तर तो मला छान Vacuum Cleaner ने Clean करायचा आहे. कारण Vacuum Cleaner ने एकदा Clean करून घेतलं ना आठ दिवस टेन्शन राहत नाही. दररोज फक्त कवर बाहेर काढून आणि व्यवस्थित झटकून पुन्हा टाकून देत असते. किंवा माझ्याकडे एक पिंक कलरचा ब्रश आहे, तुम्ही बघत असतात माझ्या व्हिडिओमध्ये, त्याने साफ करून घेते. मग एवढी क्लिनिंग केली तरी भरपूर होऊन जाते. कारण आठ दिवसात एकदा हे जे काही Vacuum Cleaner मी बाहेर काढते, Sofa व्यवस्थित Clean करते, त्याचबरोबर जे काही गालीचा आहे त्याला Clean करते, कर्टेन सुद्धा याने छान Clean होतात. आणि जे काही आपलं विंडो असते ना तर त्या खिडकीमध्ये खूप सारी घाण साचते, तर ती पण मी साफ करून घेत असते. तर जेवढं मला व्हॅक्यूमने Clean करायचं आहे त्या सगळ्याच गोष्टी मी Clean करून घेते. आज मात्र फक्त मी Sofa आणि जे काही गालीचा आहे तेवढाच साफ करणार आहे. तर म्हणूनच मग आज हा Vacuum Cleaner बाहेर काढला आणि जे काही Sofa आहे तो Clean करून घेतला. माझ्याकडे जो काही Vacuum Cleaner आहे ना तर तो आहे Agaroचा. जवळजवळ मी तीन वर्षापासून त्याला वापरते आणि छोटा आहे त्यामुळे पटकन बाहेर काढते आणि पटकन क्लिनिंग करून थोडं थंड झालं की पुन्हा ठेवून देत असते. आणि कुठे ठेवते ते पण तुम्ही बघितलं, कपबोर्डमध्ये ठेवते. इझिली एका छोट्याशा कप्प्यात ते मावून सुद्धा जातं.
तर वेट ड्राय क्लिनिंगसाठी ते छान सुटेबल आहे. त्याची जी काही खालची टँक आहे ना, टेन लिटर कॅपॅसिटी आहे. वेगवेगळे नॉब्स दिलेले आहे. एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल सगळं सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा जर तुमची इच्छा असेल तर मी तुम्हाला डिटेल हा जो काही माझा Vacuum Cleaner आहे नक्कीच दाखवेल, कसा वर्क करतो वगैरे. तुम्ही कमेंट्स केली तर नक्की शेअर करेल. तर खूप छान आहे आणि त्याची जी काही वायर दिलेली आहे ना, खूप मोठी वायर आहे. पूर्ण हॉलमध्ये मी इकडे तिकडे त्याला छान मुव्हेबल करू शकते आणि खाली त्याला छान असे व्हील सुद्धा दिलेले आहे. खूप सुंदर असा हा Vacuum Cleaner आहे आणि आणि हा Vacuum Cleaner मी अमेझॉनवरनं घेतलेला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की चेकआउट करा. आणि त्यानंतर मी ही पेप्सी पिली, कारण आपण लहानपणी खूप सारा पेप्सी ह्या पिलेल्या आहे. नक्की तुम्ही सुद्धा पिली असेल, नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे श्लोकला मी क्ले दिला होता खेळायला, तर टीव्ही युनिटवर सगळा क्ले क्ले झालेला आहे. तर चला असो, तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ? आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.